नमस्कार, मी प्राध्यापक सतीश पवार, academic director, founder director, Shri Vidyaradhana academy, Latur. 3.5 ते 4 वर्षापूर्वी श्री संजय लड्डा सर आणि मी, आम्ही दोघांनी मिळून latur शहरामध्ये श्री विद्याआराधना अकॅडमीची स्थापना NEET, JEE आणि CET या प्रवेश परीक्षांच्या तयारीच्या संदर्भाने केली. आणि केवळ 3 ते 4 वर्षांमध्ये मागच्या आम्ही latur, महाराष्ट्र आणि देशभरामध्ये NEET अथवा JEEचं प्रिपरेशन करणारं एक लीडिंग इन्स्टिट्यूट म्हणून श्री vidyaaradhana academy आज पालक आणि विद्यार्थ्यांच्या गळ्यातील ताईत बनलेली आहे. 2025 ते 2027 इयत्ता 11वीमध्ये जे विद्यार्थी प्रवेश घेणार आहेत, ज्या विद्यार्थ्यांच्या बोर्ड परीक्षा आता संपत आलेल्या आहेत किंवा चालू आहेत, अशा विद्यार्थ्यांच्या संदर्भानं आणि जे विद्यार्थी इयत्ता 11वीसाठी 2025 11वी आणि 12वी science, त्यातल्या त्यात जे विद्यार्थी NEET, JEE अथवा CET सारख्या प्रवेश परीक्षांची तयारी करू इच्छितात, त्यांच्या संदर्भानं 2025 ते 27 बॅच ही जी आहे ती श्री विद्याआराधना अकॅडमीची 1 एप्रिलपासनं सुरुवात होती आहे. 1 एप्रिल 2025पासनं ही बॅच, पहिली बॅच ही सुरुवात होती आहे. आणि त्यामुळंच या बॅचच्या संदर्भामध्ये माहिती देण्याच्या अनुषंगाने आणि श्री विद्याआराधना अकॅडमीच का किंवा एवढ्या शॉर्ट ड्युरेशनमध्ये, एवढ्या शॉर्ट टर्ममध्ये या अकॅडमीनं एवढं नाव का निर्माण केलेलं आहे, आपला स्वतःचा दबदबा का निर्माण केलेला आहे, याच्या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी हा प्रयत्न आहे. विद्यार्थी मित्रांनो आणि पालक बंधू भगिनींनो, 10वी बोर्ड परीक्षा जसजशी आपली संपत आलेली आहे तसं तसं आपल्याला पुढे 11वी आणि 12वी सायन्समधून आणि त्यातल्या त्यात NEET अथवा JEE अथवा CET यासारख्या प्रवेश परीक्षांची जर तयारी करायची असेल तर आपण college व्यतिरिक्त इन्स्टिट्यूटच्या शोधामध्ये असतो, कोचिंगच्या शोधामध्ये असतो आणि त्यामध्ये आपण सर्वजण जाणता की श्री vidyaaradhana academy हे एक लीडिंग नेम आहे. आतापर्यंत श्री विद्याआराधना अकॅडमीमधनं NEETच्या संदर्भानं 3 बॅचेस पासआउट झालेले आहेत. 2022मध्ये जो पहिला रिझल्ट होता श्री विद्याआराधना अकॅडमीचा, त्यामध्ये 110 विद्यार्थी MBBSला प्रवेश मिळवू शकले श्री विद्याआराधना अकॅडमीमधले. 2023मध्ये 225 विद्यार्थ्यांचं MBBSचं स्वप्न श्री विद्याआराधना अकॅडमीनं पूर्ण केलं आणि 2024मध्ये 325 विद्यार्थ्यांचं MBBSचं स्वप्न हे श्री विद्याआराधना अकॅडमीनं पूर्ण केलं. यावर्षी 2025साठी आणखी त्याच्याही पेक्षा खूप मोठं प्रोजेक्शन आहे. हे झालं NEETच्या संदर्भामध्ये. JEEची साधारणपणाने दुसरी बॅच आणि यावर्षी तिसरी बॅच बाहेर पडते.
JEE मेन्सचा 2025चा जानेवारीचा रिझल्ट ऑलरेडी डिक्लेअर झालेला आहे. जानेवारीमध्ये JEE mains जी झालेली होती फेज 1, त्याचा रिझल्ट ऑलरेडी डिक्लेअर झालेला आहे. आणि अतिशय लिमिटेड काउंटमधनं सुद्धा साधारणपणाने 72 विद्यार्थ्यांना या academy मधल्या अबाव 95 पर्सेंटाईल स्कोअर JEE मेन्सच्या फेज 1मध्ये मिळालेला आहे. आपण जर हा रिझल्ट मागच्या वर्षीच्या रिझल्टसोबत कम्पेअर केला, म्हणजे 2024च्या रिझल्टसोबत कम्पेअर केला, 2024मध्ये 21 विद्यार्थ्यांना फेज 1मध्ये 95 अँड अबाव पर्सेंटाईल श्री विद्याराधना academy मधल्या मिळालेलं होतं, तर 2025मध्ये 72 विद्यार्थ्यांना 95 अँड अबाव पर्सेंटाईल मिळालेलं आहे. आणि त्यामुळं NEET असेल, JEE असेल, CET असेल, या तिन्ही प्रवेश परीक्षांच्या अनुषंगाने किंवा या व्यतिरिक्त इंजिनिअरिंगमध्ये असणारी बिटसॅट एक्झामिनेशन असेल किंवा ISI aptitude test असेल, इंडियन स्टॅटिस्टिकल अँड मॅथमॅटिकल इन्स्टिट्यूटची ॲप्टिट्यूड test असेल, आयसर ॲप्टिट्यूड test असेल, या वेगवेगळ्या प्रवेश परीक्षांमध्ये श्री विद्याराधना academy चे विद्यार्थी हे राज्यात आणि देशात खूप उत्तुंग अशा स्वरूपामधलं यश मिळवतात. आणि त्यामुळेच मग प्रामुख्यानं जेव्हा 10वी नंतर 11वी आणि 12वी NEET अथवा JEE अथवा CET यासारख्या प्रवेश परीक्षांचा विचार विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये येतो, त्यावेळेला जे पहिलं नाव आमच्या मनामध्ये, आमच्या डोक्यामध्ये येतं ते आहे श्री vidyaaradhana academy. Latur हे आपल्या सर्वांना कल्पना आहे की शिक्षणाची पंढरी आहे. पंढरपुरामध्ये आम्ही जातो म्हणजे विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातो. तिकडे तिरुपतीला आम्ही जातो म्हणजे किंवा तिरुमलाला जातो म्हणजे आम्ही लॉर्ड व्यंकटेश्वराच्या दर्शनासाठी जातो. हे तसंच आहे. Latur आणि शिक्षण याचं एक अतूट नातं आहे आणि त्यामुळं देशभरातले आणि राज्यातले विद्यार्थी इथे असणारी स्पर्धात्मकता, इथे असणाऱ्या कोचिंग्स, इथे असणारं काय म्हणूया अभ्यासाचं वातावरण, या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगाने प्रामुख्यानं Latur या शहराची निवड करत असतात आणि त्यामुळे laturpattern आहे. देशातले आणि राज्यातले विद्यार्थी मोठ्या संख्येनं ज्या वेळेला इथे येतात आणि म्हणूनच इव्हन 2024च्या NEET एक्झामिनेशनमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं लोकेशन, एक नंबरचं ठिकाण म्हणून Laturचं नाव पुढं आलेलं होतं रिझल्टच्या संदर्भात. 2024च्या NEET रिझल्टमध्ये सुद्धा ही बाब जाणवलेली आहे की Latur हे महाराष्ट्रातलं अग्रगण्य ठिकाण आहे NEET प्रिपरेशनच्या संदर्भात. तीच गोष्ट JEEच्या संदर्भाने आहे, तीच गोष्ट CETच्या संदर्भाने आहे. मग प्रवेश परीक्षा कुठलीही असू द्या, आपण लातूरमध्ये येणं हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या एक प्रकारे क्रमप्राप्त असणारी गोष्ट आहे. आणि लातूरमध्ये आल्याच्या नंतर मग श्री vidyaaradhana academy हे टॉपमोस्ट आणि लिडिंग नेम आहे. काय आहे इथे श्री vidyaaradhana academy मध्ये? तुम्ही मला हे विचारा की काय नाही आहे. अगदी एक्सलंट पैकी एक्सलंट पद्धतीचे teachers आणि एज्युकेशन, एक्सलंट Educational आणि अकॅडमिक प्लॅनिंग, त्याचं इम्प्लिमेंटेशन, सराव परीक्षांची असणारी वारंवारिता, देशभरातल्या सगळ्या म्हणजे प्रवेश परीक्षा आणि जिथं कुठं प्रिपरेशन्स होतात देशभरामध्ये या सराव परीक्षांचं, त्या त्या ठिकाणच्या सगळ्या सिस्टीमचा अभ्यास करून आपल्या इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांना काय बेस्ट असेल, काय सर्वोत्तम असेल, काय उत्तम असेल या संदर्भाने त्याच्यावरती चिंतन आणि विचारमंथन करून एक पर्टिक्युलर वारंवारिता सराव परीक्षांची, स्पेसिफिक ड्युरेशनमध्ये सिलेबस कंप्लीट करणे, डाऊट सॉल्व्हिंग, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शंकांचं निरसन, नोट्स, सातत्यानं होणारं विद्यार्थ्यांना होणारं काउन्सिलिंग, अभ्यासामध्ये केली जाणारी मदत, अभ्यास कसा करायचा या संदर्भानं केली जाणारी मदत, असे एक ना अनेक वेगवेगळे फॅक्टर्स आहेत ज्यामुळं श्री vidyaaradhana academy हे देशातलं आणि राज्यातलं एक, मी जसं मगाशी म्हणालो, NEET असू देत, JEE असू देत, CET असू देत किंवा इतर कुठली एंट्रन्स एक्झामिनेशन असू दे, त्या संदर्भानं this is what the full and final the best name across the state, across the nation. आणि अशा एका देशातल्या आणि राज्यातल्या सर्वोत्तम NEET, JEE, CETचं प्रिपरेशन करू इच्छिणाऱ्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेणं मला असं वाटतं की हे तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी दोघांसाठी पण एक अभिमानाची बाब आहे, एक कौतुकाची बाब आहे. आणि त्यामुळे आपण लातूरला येत आहे. त्यामुळे आम्ही जे ठरवलं की बाबा पहिली बॅच जी आहे आपली, NEET असू द्या किंवा JEEच्या प्रिपरेशनची असू द्या, ती 1 एप्रिलला आम्ही सुरुवात करतो. 1 एप्रिलला बॅच सुरुवात केल्याच्या नंतर अगदी पहिल्याच संडेला पुन्हा एकदा जेवढे विद्यार्थी आमच्याकडे प्रवेश घेतलेले आहेत त्या डेटपर्यंत, 6 तारखेपर्यंत, पहिल्या संडेला 6 एप्रिल आहे त्या दिवसापर्यंत, त्या दिवसापर्यंत जेवढे विद्यार्थी प्रवेश घेणार आहेत त्यांची पुन्हा एकदा आम्ही इथं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची एक ऑफलाईन एक्झामिनेशन घेतोय आणि त्यातनं ताबडतोबीनं आम्ही काही बॅच सेपरेशन करणार आहे. IIT batches असतील, एम्स बॅचेस असतील, स्टार बॅचेस असतील, सुपरस्टार बॅचेस असतील आणि रेग्युलर बॅचेस.
या संदर्भानं एक पुन्हा एकदा प्रवेशित विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली जाईल आणि त्यातनं मग ह्या पद्धतीच्या बॅचेसचं सेपरेशन होईल. जे विद्यार्थी या परीक्षेमध्ये पुन्हा कमी पडतील यांच्यासाठी फाउंडेशन कोर्स पुढचा 1 ते 1.5 महिना आम्ही चालवतो. 8वी 9वी 10वीमध्ये science आणि मॅथमॅटिक्स या विषयामध्ये त्या विद्यार्थ्यांचं प्रिपरेशन कदाचित थोडंसं वीक राहिलेलं असेल आणि त्यामुळं इथं पुढं भविष्यामध्ये पुढच्या 2 वर्षामध्ये, कारण NEET असू द्या, CET असू द्या, JEE असू द्या, या परीक्षांची काठिण्य पातळी, तिथलं डिफिकल्टी लेवल हे थोडंसं हायर एंडला जातं, अप्लाइड लेवलला असतं आणि तिथपर्यंत घेऊन जात असताना विद्यार्थ्यांना मग त्यांचं फाउंडेशन हे स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. आणि त्या संदर्भानं मग जे बाकीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मग फाउंडेशन कोर्स पहिले 1.25 महिना ते 1.5 महिना आपण रन करूया आणि 1 जूनपासनं पुन्हा त्यांचा 11वीचा करिक्युलम सुरुवात होईल आणि पुढच्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये आमच्या इथं ज्या 10 म्हणजे 15 दिवसाला, 8 ते 15 दिवसाला ज्या काही सराव परीक्षा होतात त्याच्या आधारे पुन्हा एकदा बॅचेस सेपरेशन या पद्धतीनं प्रामुख्यानं इथं कार्य केलं जातं. विद्यार्थ्याच्या आकलन क्षमतेनुसार, विद्यार्थ्याच्या ग्रहण क्षमतेनुसार, त्याच्या ॲबिलिटीजनुसार, तो ज्या ग्रुपमध्ये आहे त्याला इग्नाइट करण्याचं काम किंवा त्याला डेव्हलप करण्याचं काम, त्याला विकसित करण्याचं काम हे प्रामुख्यानं श्री vidyaaradhana academy मध्ये होतं. धन्यवाद.